Kopargaon शहरात पोलिसांनी पुन्हा एकदा आपली कडक भूमिका दाखवत कोम्बिंग ऑपरेशन राबवले असून अवैध दारू व्यवसाय व वॉरंटमधील तसेच फरार आरोपींविरोधात मोठी कारवाई केली आहे. जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी दहा वाजेपर्यंत सुरू असलेल्या या कारवाईने गुन्हेगारी प्रवृत्तींचा कणा मोडण्याचे काम केले आहे. शहराच्या विविध भागांमध्ये एकाच वेळी सुरू झालेल्या या ऑपरेशनमध्ये गावठी हातभट्टीच्या दारूचा मोठा साठा नष्ट करण्यात आला असून एन बी डब्ल्यू वॉरंटवरील आठ आरोपींसह गुन्ह्यातील एक फरार आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभारे यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या या कारवाई दरम्यान संवत्सर व सुभाषनगर परिसरात छापे टाकून एकूण एक लाख बारा हजार पाचशे चाळीस रुपयांचे कच्चे रसायन व तयार दारू जप्त करण्यात आली आहे. यामध्ये दोन महिला आरोपींना रंगेहात अटक करण्यात आली असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच एनबीडब्ल्यू वॉरंटमधील एकूण आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. याशिवाय I P C कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे एकोणऐंशी अंतर्गत दाखल गुन्ह्यातील एक फरार आरोपी हरीश चंद्रकांत कुऱ्हाडे यालाही पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष ममने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे आणि इतर अंमलदारांनी महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. कोपरगाव शहर पोलिसांचे हे ऑपरेशन हे केवळ एका दिवसाचे नव्हते, तर शहरात कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी पोलिसांनी दिलेला स्पष्ट संदेश होता. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, my news, Kopargaon.